SSMM महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा पंधरवाडा कार्यक्रमाला सुरुवात. महाराष्ट्र शासनाच्या व पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था श्री शेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या ग्रंथालय विभागाच्या वतीने वाचन संकल्प महाराष्ट्राचा या पंधरवाड्याचे दिनांक 29 डिसेंबर 2024 ते दिनांक 16 जानेवारी 2025 या दरम्यान आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी ग्रंथालय विभागात ग्रंथालय परिसर व ग्रंथालयाची स्वच्छता करणे, दिनांक 30 व 31 डिसेंबर 2024 रोजी ग्रंथ प्रदर्शन, दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी वाचन कौशल्य कार्यशाळा, दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी वाचन संवाद कार्यक्रम लेखक व वाचक, तर दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी पुस्तक परीक्षण व कथन अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृतीचा विकास व्हावा, त्यांना पुस्तकाची गोडी लागावी व पुस्तकाच्या माध्यमातून वेगवेगळ्या चरित्रांचा व आत्मचरित्रांचा अभ्यास व्हावा हा दृष्टिकोन समोर ठेवून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या वाचन संकल्प महाराष्ट्राचा पंधरवाडा कार्यक्रमाचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन ग्रंथपाल प्राध्यापक प्रवीण डोंगरे सर, डॉक्टर माणिक पाटील सर व प्राचार्य डॉक्टर शिरीष पाटील सर यांनी केले आहे.
प्राध्यापक डॉक्टर माणिक पाटील, श्री शेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय पाचोरा. आमच्या महाविद्यालयाच्या ग्रंथालय विभागामध्ये विद्यार्थ्यांसाठी वाचन संकल्प महाराष्ट्राचा या थीमच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना वाचनाची आवड लागावी, विद्यार्थ्यांची पावलं ही ग्रंथालयाकडे वळावी यासाठीचा हा संकल्प आहे. आजकाल विद्यार्थी या व्हॉट्सअपच्या युगामध्ये इतका हरवलेला आहे, या सोशल मीडियामुळे इतका भरकटलेला आहे, तर तो पुस्तकांपासून ग्रंथांपासून दूर गेलेला आहे. या विद्यार्थ्याला पुन्हा ग्रंथालयाकडे यांची पावलं वळावी आणि ही विद्यार्थी वाचन करून संस्कारक्षम बनावी आणि उद्याचं भविष्य या भारताचं व्हावं यासाठीचा आमच्या महाविद्यालयाच्या ग्रंथालय विभागाचा हा प्रयत्न आहे. धन्यवाद.
परिपत्रकाप्रमाणे पाचोरा महाविद्यालय ग्रंथालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत दिनांक 30 डिसेंबर व 31 डिसेंबर 2024 रोजी ग्रंथ प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या ग्रंथ प्रदर्शनीचा उद्देश असा आहे की यामध्ये विद्यार्थ्यांची वाचनाची आवड वाढावी, त्यामध्ये त्यांना नवीन नवीन संकल्पना त्यांच्या या वाचनाच्या माध्यमातून याव्यात, या उदात्त हेतूने महाराष्ट्र शासनाने हा कार्यक्रम राबविलेला आहे व महाराष्ट्र शासनाच्या या उपक्रमामध्ये पाचोरा महाविद्यालय पूर्णपणे सहकार्य करत आहे व त्यामध्ये त्यांचा सहभाग आहे. विद्यार्थ्यांनी यामध्ये परिपूर्ण असा सहभाग नोंदविलेला आहे.
हां, महाराष्ट्र शासनाच्या आणि विद्यापीठाच्या परिपत्रकाने नियमानुसार आपण 1 जानेवारी ते 15 जानेवारी विद्यार्थ्यांसाठी वाचन पंधरवाडा आयोजित केलेला आहे. यामागचा महाविद्यालयाचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांमध्ये अधिक अधिक वाचनाची गोडी वाढावी. फार पूर्वीपासून आपल्याकडे वाचाल तर वाचाल असं आपले धुरंधर लोक नेहमी सांगायचे आणि पिढ्यानपिढ्या ते तसं चाललेलं आहे. वाचनाने माणसाची प्रगल्भता येते, तो तर्कशील बनतो. विद्यार्थ्यांमध्ये हा तर्कनिष्ठपणा आला पाहिजे, त्यांनी चांगली पुस्तकं वाचली पाहिजे आणि स्वतःची एक वैचारिक आयडेंटिटी ज्याला आपण म्हणतो, ओळख म्हणतो, ती निर्माण झाली पाहिजे. म्हणून त्यांनी चांगली चांगली पुस्तकं वाचावी हा आमचा हेतू आहे. आणि यासाठी आम्ही आमच्या ग्रंथालयामध्ये आमचे ग्रंथपाल, त्यांचे सगळे कर्मचारी आणि महाविद्यालय यासाठी प्रयत्न करत आहे की अधिक अधिक पुस्तकं विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी वाचावी. आज मला हे सांगताना आनंद वाटतो आहे की सकाळी अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी लायब्ररीकडे जाताना मला दिसले, तर मी त्यांना विचारलं की बुवा इकडे कुठे, तर आम्ही लायब्ररीत चाललो पुस्तकं वाचण्यासाठी. याचा मला विशेष आनंद झाला. म्हणजे अशा प्रकारे उपक्रम जर आपण सतत वर्षभर राबवत राहिलो तर मला असं वाटतं या विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची अतिशय चांगली अशी आवड निर्माण होईल आणि वैज्ञानिक दृष्टीचं साहित्य, तत्त्वज्ञानाचं साहित्य, एक चांगलं वाङ्मय हे इंग्रजी, हिंदी, मराठी, तत्त्वज्ञान, राज्यशास्त्र सगळ्याच विषयांमध्ये आपल्याकडे चांगली पुस्तकं आहेत. त्याचा विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वापर करावा आणि उपयोग करावा असं मला प्रामाणिकपणे वाटतं.